सध्या tcs आणि IBPS ला सर्वाधिक विचारला जाणारा हा टॉपिक आहे आणि हे पाठच तुम्हाला करून ठेवायचं आहे. कोणते अलंकारिक शब्द आहे जे वारंवार विचारले जात आहेत? बघा, गंडांतर, बघा हे गंडांतर असं आहे, भीतीदायक संकट असं आपण त्यास म्हणतो. 11वा रुद्र म्हणजेच अतिशय तापट माणूस. पुढे भगीरथ प्रयत्न, आटोकाट प्रयत्न, आटोकाट प्रयत्न. पर्वणी म्हणजे काय? अतिशय दुर्मिळ योग. हा प्रश्न अनेक वेळा आलाय या वर्षीच्याच परीक्षांमध्ये. नवकोट नारायण म्हणजे खूप श्रीमंत, नवकोट नारायण. पांढरा परीस लबाड, बोके संन्यासी, ढोंगी मनुष्याला आम्ही म्हणतो कर्णाचा अवतार म्हणजेच उदार मनुष्य. पाठच पाहिजे. पुढे जातोय, उंटावरचा शहाणा कोणाला म्हणणार? जो मूर्खपणाचा सल्ला देतोय, दुरून सांगतोय काहीतरी, स्वतः काही करत नाहीये. ओनामा म्हणजे सुरुवात, प्रारंभ. अक्षर शत्रू कोणाला म्हणणार? जे निरक्षर आहेत, जे अडाणी आहेत, जे शिकलेले नाहीये, अक्षरांचे शत्रू. आळवावरचे पाणी म्हणजे काय? फार काळ न टिकणारे, त्याला आम्ही आळवावरचे पाणी असे म्हणतो. Abhyas Katta ॲपवर आपण विविध परीक्षांची तयारी करतोय आणि त्यामध्ये ग्रामसेवकची तयारी तुम्हाला या ठिकाणी करता येईल. ग्रामसेवकची विजेता बॅच या ठिकाणी तुम्हाला जॉईन करता येईल. Abhyas Katta ऍप्लिकेशन आहे, प्ले स्टोअरला जा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.